स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
यशराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत दुर्बिणीद्वारे गर्भाशयाच्या ट्यूमरची गाठ काढण्याची पहिली यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली. ही शस्त्रक्रिया डॉक्टर राजेश नवांगुळ आणि त्यांच्या टीमकडून करण्यात आली आहे. विशेष म्हणजे महात्मा फुले आरोग्य योजनेतील ही या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची पहिलीच लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया असल्याचा दावा रुग्णालयानं केलाय. ही शस्त्रक्रिया तब्बल तीन तास चालली. डॉक्टरांच्या पथकानं अथक प्रयत्नांनी सोळा सेंटीमीटरची ट्यूमरची गाठ यशस्वीरित्या बाहेर काढली. शस्त्रक्रियेनंतर संबंधित रुग्ण पूर्णपणे ठणठणीत आहे. इतर ठिकाणी या रुग्णाला गाठीसह पूर्ण गर्भाशय काढून टाकण्याचा सल्ला दिला गेला होता. मात्र यशराज हॉस्पिटलचे डॉक्टर नवांगुळ यांनी दुर्बिणीद्वारे ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी करून दाखवली. तसेच रुग्णाचे गर्भाशय वाचवून तिला गरोदरपणाची संधी उपलब्ध झाली आहे. यशराज हॉस्पिटलमध्ये नुकतीच महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे गोरगरीब रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. खासगी रुग्णालयात अशा शस्त्रक्रियेसाठी साधारणपणे ऐंशी हजार ते दीड लाख रुपयांपर्यंत खर्च येतो. मात्र या योजनेमुळे शस्त्रक्रिया रुग्णांसाठी मोफत झाली आहे. त्यामुळे आता जिल्ह्यातील रुग्णांना अशा शस्त्रक्रियेसाठी मुंबई किंवा पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये जाण्याची गरज भासणार नाही, असा विश्वास रुग्णालयाच्या प्रशासनाच्या वतीनं डॉक्टर नवांगुळ यांनी व्यक्त केलाय. यासाठी त्यांना त्यांच्या टीमनं आणि भूलतज्ञ डॉक्टर मुक्तानंद गवंडळकर यांनी सहकार्य केल्याचं त्यांनी सांगितलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.